काही दिवसांपासून सोशल मीडियावर काही व्हिडिओज आणि फोटोज व्हायरल होत आहेत. या व्हिडिओजमध्ये रात्रीच्या अंधारात बुलडोझर व जेसीबीच्या साह्याने जंगलातील झाडांची कत्तल होताना दिसत आहे. या कत्तलीमुळे असंख्य पक्षी व प्राण्यांच्या रडण्याचे व बेघर झाल्याचे कितीतरी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. ही जंगलतोड होत आहे हैदराबादच्या कंची गच्चीबावली या गावाजवळ आणि ही जंगलतोड होत आहे सुमारे 400 एकरच्या जागेत. हे जंगलतोडीचे संपूर्ण प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एपी आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. आधुनिक व डेव्हलपमेंटसाठी जंगलतोड ही काही नवी नाही, पण याचा परिणाम काय होईल याचा विचार कोणच करत नाही. तेलंगणा सरकारला वर्ल्ड क्लास IT park व हब तयार करायचा आहे. त्यामुळे त्यांनी रंगारेड्डी जिल्ह्यातील कंची गच्चीबावली या गावानजीकच्या असलेल्या सुमारे 400 एकरचा जंगलचा परिसर निवडला. ही जमीन त्यांनी लिलावात काढली, पण हे वनक्षेत्र असल्याने हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी याला विरोध केला, मात्र याचा काहीच उपयोग झाला नाही. त्यानंतर 30 मार्चला बुलडोजरच्या साह्याने जंगलतोड सुरू झाली आणि याचा त्रास जंगलातील प्राणी व पक्ष्यांना झाला. याचे कितीतरी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. हरणांचे कळप गोंधळलेले दिसत आहेत, तर मोरांचा टाहो सुरूच होता. या जंगलतोडीमुळे तिथले तापमान 1 टक्क्याने वाढल्याचं देखील बोललं जात आहे. तर तेलंगणा सरकार ही जंगलाची जमीन नाही असं सांगत आहे. मात्र यावर अनेक संघटनांनी व पर्यावरण प्रेमींनी याला विरोध केला आहे. जंगलतोडीवेळी हैदराबाद विद्यापीठाचे विद्यार्थी घटनास्थळी हजर होते. पोलिसांचा ताफा देखील तैनात करण्यात आला होता. पोलीस व विद्यार्थ्यांमध्ये बाचाबाची देखील झाली व विद्यार्थ्यांना अटक देखील करण्यात आली आहे. सोशल मीडियावर ऑल आयज ऑन HCU आणि सेव्ह HCU हा हॅशटॅग ट्रेंड होताना दिसत आहे. या घटनेमुळे तेलंगणा सरकारवर टीका होताना देखील दिसत आहे. डेव्हलपमेंट आणि आधुनिकीकरणासाठी जंगलतोड ही सर्रास होताना दिसत आहे. यामुळे ग्लोबल वॉर्मिंगमध्ये वाढ व क्लायमेट चेंज होताना दिसत आहे. परिणामी निसर्गाचे चक्र देखील बदललं आहे आणि याचमुळे मान्सून लांबणीवर पडणे व अतिवृष्टीसारखे प्रकार मागील काही वर्षात सर्रास होताना दिसत आहेत. आणि हे सर्व कशामुळे होतंय तर जंगलतोडीमुळे. काही वर्षांपूर्वी मुंबईमधील आरे जंगलाबद्दल देखील असाच प्रकार घडला होता. मेट्रो कार शेडसाठी आरेमधील काही झाडे तोडण्यात आली होती. खरं तर डेव्हलपमेंट व आधुनिकीकरणाच्या हव्यासापायी आपण कशा व किती प्रमाणात निसर्गाचा ऱ्हास करत चाललो आहे याचा विचार माणूस म्हणून करण्याची वेळ आता आली आहे. तेलंगणामध्ये झालेल्या या जंगलतोडीवर आणि डेव्हलपमेंट व आधुनिकीकरणाच्या हव्यासापायी ज्या प्रमाणात आपण निसर्गाचा ऱ्हास करत चाललो आहे याबाबत तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.